जय गजानन. विदर्भातील पंढरी म्हणून ओळखण्यात येत असलेले बुलढाणा जिल्ह्यातील तीर्थस्थळ म्हणजे शेगावचे गजानन महाराज मंदिर. शेगावला गजानन महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक शेगावात येत असतात. महाराष्ट्रातील सर्वोत्तम व्यवस्थापन असलेले धार्मिक स्थळ म्हणून याची ओळख आहे. गजानन महाराज संस्थांतर्फे भक्तांसाठी निवासाची, महाप्रसादाची आणि अनेक सोयी विनामूल्य उपलब्ध करून दिल्या जातात. त्यातील एक महत्त्वाचं म्हणजे प्रसादालय. प्रसादालयात भक्तांना महाप्रसाद दररोज विनामूल्य वितरित करण्यात येत असतो. यात पोळी, भाजी, पिठले, वरण, भात व दररोज एक मिष्टान्न इत्यादींचा समावेश असतो. शेगाव येथे दररोज सरासरी चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार भाविकांना महाप्रसाद वितरित केला जातो आणि शेगाव संस्थांच्या इतर ठिकाणी दररोज सुमारे पंचेचाळीस हजार भाविकांना महाप्रसाद दिला जातो. पूर्वी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत प्रसादालयात महाप्रसाद वितरण केले जात होते. मात्र आता प्रसादालयाच्या वेळेत बदल करण्यात आलेला आहे. उत्सवादरम्यान साधारणतः दीड लाख ते एक लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. हा सर्व प्रसाद सेवाधारी उत्साहाने आणि सेवाभावाने अत्यंत शांततामय वातावरणात केवळ बारा तासात तयार करतात. श्री संस्थांच्या संकेतस्थळावरील माहितीनुसार चहा, नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाची व्यवस्था खालील सारणीनुसार आहे. श्री मंदिर परिसर, श्री महाप्रसाद बारी, महाप्रसाद सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. भक्त निवास संकुल दोन आणि सहा, ब्रेकफास्ट सकाळी सात ते दहा वाजेपर्यंत आणि दुपारी चार ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत. तर दुपारचं जेवण सकाळी साडेदहा ते दीड वाजेपर्यंत आणि संध्याकाळचं जेवण हे सात ते रात्री साडेनऊ पर्यंत. भक्त निवास क्रमांक पाच, ब्रेकफास्ट सकाळी आठ ते साडेदहा वाजेपर्यंत आणि दुपारी चार ते सात वाजेपर्यंत. तर दुपारचं जेवण सकाळी अकरा ते दोन वाजेपर्यंत, तर संध्याकाळी साडेसहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. विसावा भक्त निवास संकुल या ठिकाणी ब्रेकफास्ट सकाळी सहा ते नऊ वाजेपर्यंत आणि दुपारी चार ते सात वाजेपर्यंत. रात्रीचं जेवण सायंकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत. आनंद विहार, ब्रेकफास्ट सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत, दुपारी चार ते सात वाजेपर्यंत. तर दुपारचं जेवण सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत आणि रात्रीचं जेवण संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंदिर परिसरातील जी महाप्रसाद बारी आहे त्या ठिकाणी महाप्रसाद हा सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच वितरित केला जाणार आहे. धन्यवाद. जय गजानन.
Audio Jungle.